विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस शिपाई भरती 2022-23 रायगड जिल्ह्यासंदर्भातलं आलेलं 1 ऑगस्ट 2024 रोजीचं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पोलीस शिपाई उमेदवाराची एकत्रित गुणवत्ता यादी 31/7/2024 रोजी पोलीस अधीक्षक रायगड यांच्या वेबसाईट जी आहे raigadpolice.government.in या संकेतस्थळावर उमेदवाराच्या माहितीकरता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एकत्रित गुणांची यादीबाबत प्राप्त झालेल्या आक्षेपांच्या अनुषंगाने पोलीस शिपाई उमेदवारांना मैदानी चाचणीमध्ये मिळालेल्या गुणांच्या पडताळणी करून सुधारित पोलीस शिपाई उमेदवारांची एकत्रित गुणवत्ता यादी 1 ऑगस्ट 2024 रोजी पोलीस अधीक्षक रायगड यांच्या raigadpolice.government.in या संकेतस्थळावर उमेदवाराच्या माहितीकरता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. रायगड पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, उमेदवाराची यादी जी आहे तर ती अशा प्रकारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर उमेदवाराचं पूर्ण नाव आहे आणि मिळालेले टोटल मार्क्स जे आहेत तर ते अशा प्रकारे देण्यात आलेले आहेत. मैदानी चाचणीची गुणतालिका जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. रायगड पोलीस भरतीचं ज्यांनी ज्यांनी मैदान दिलेलं आहे तर त्या सर्व उमेदवारांसाठीचं हे महत्त्वाचं अपडेट जे आहे तर ते 1 ऑगस्ट 2024 रोजी रायगड पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं आहे. तर याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तर तुम्ही हे पाहिलं नसेल तर तुम्ही रायगड पोलीस शिपाई भरतीची जर मैदानी दिली असेल तर ते तुम्ही तुमचे मार्क्स चेक करून घ्या. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल, तुमचे मार्क्स किती आहे तर ते चेक करून घ्या. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठली शंका असेल, माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे होतं रायगड पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं अपडेटेडची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला विसरू नका. शेवटपर्यंत पाहिलं असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.